सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
अकोला जिल्ह्यामध्ये जानेवारीपर्यंत जी बी एस या आजाराचे संशयित चार रुग्ण आढळून आले आहे. त्यापैकी दोन रुग्णांवर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे उपचार करून त्यांना सुट्टी देखील देण्यात आली आहे. उर्वरित दोन रुग्ण उपचाराखाली आहे. त्यापैकी एक रुग्ण वयवर्ष बावीस, लिंग पुरुष, हा शिवणी अकोला येथील, तर दुसरा रुग्ण वयवर्ष पंचावन्न, लिंग पुरुष, हा अकोट येथील आहे. हे दोन्हीही रुग्ण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अकोला येथे उपचार घेत असल्याची माहिती आहे. राज्यातील पुणे महानगरपालिका व नजीकच्या काही जिल्ह्यांमध्ये गुइलेन बॅरे सिंड्रोम जी बी एस याच्या रुग्णांची वाढ लक्षात घेता जिल्ह्यामध्ये अशा रुग्णांची हाताळणी करण्यासाठी एस ओ पीची परिपूर्ण अंमलबजावणी करावी असे निर्देश जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी दिले आहेत. या आजाराला नागरिकांनी घाबरू नये, पुरेशी दक्षता घ्यावी, लक्षणे आढळताच तात्काळ तपासणी करावी असे आवाहन आरोग्य प्रशासनाने केले आहे. जिल्ह्यातील प्रत्येक आरोग्य संस्थांमधील अधिकारी कर्मचारी यांना मार्गदर्शक सूचनानुसार प्रतिबंधात्मक व सक्रिय सर्वेक्षणात्मक कार्यवाही अंमलात आणण्याबाबत सूचना मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी, आरोग्य उपसंचालक डॉक्टर कमलेश भंडारी, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बळीराम गाढवे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर तरंग तुषार वारे यांच्याकडून करण्यात आले आहेत. जागर जनस्थान करता कॅमेरामॅन अमय आगळेकरसह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, अकोला.